सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कितने भी तू करले सितम, विशाल पाटलांनी गाण्याचा संदर्भ देऊन व्यक्त केले काँग्रेस प्रेम. शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगलीतून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर विशाल पाटील नाराज झाले होते. अखेर कुठलाही तोडगा निघत नसल्यानं विशाल पाटलांनी बंड करत काँग्रेस आणि अपक्ष असे दोन उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज दाखल केल्यानंतर विशाल पाटलांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. मी जेव्हा जेव्हा उभे राहिलो, पक्षांना थांबा म्हटल्यावर थांबलो. काँग्रेस पक्षावर आमचं प्रेम एकतर्फी आहे. जुन्या काळात हिंदी सिनेमातील एक गाणं होतं, कितने भी तू करले सितम, हस हस के सहेंगे हम, ये प्यार ना होगा कम. त्यामुळे किती जरी आम्हाला छळलं, त्रास दिला तरी काँग्रेसवरील आमचं प्रेम कमी होणार नाही, असं विशाल पाटलांनी म्हटलं.
112 लोकांनी सांगितलं, तिकीट नाही मिळालं तर काढायचं नाही. मग काँग्रेस पक्षावर आमचं प्रेम हे एकतर्फी आहे. जुन्या काळात हिंदी पिक्चरचे एक गाणं होतं, एक दुजे के लिए, असं गाणं, पिक्चर नाव माहित नाही, पण कितने भी तू कर ले सितम, हस हस के सहेंगे हम, ये प्यार ना होगा कम. त्यामुळं किती जरी आम्हाला छळलं, किती जरी त्रास दिलं तरी काँग्रेसवर आमचं प्रेम कमी होणार नाही. ह्या बंड काँग्रेस विरोधात नाही, हा बंड काँग्रेसचाच आहे. काँग्रेस पक्षाचं चिन्ह शिवसेना रडते, आमचं चिन्ह नेलं. राष्ट्रवादी म्हणते आमचं चिन्ह नेलं. सांगलीकरांचं तेच भांडण आहे. काँग्रेसचं चिन्ह तुम्ही नेऊ पाहताय, तुम्ही आम्हाला चिन्ह दिलं नाही तरी वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी काँग्रेसचाच खासदार निवडून येणार. आणि तुमच्या सर्वांच्या सांगण्यावरून हा अर्ज भरलेला आहे. आता माघार घ्यायची ती महाविकास आघाडीने घ्यायची आणि 19 तारखेला 3 वाजेपर्यंत एबी फॉर्म काँग्रेस पक्षाचा आमच्या उमेदवारीला जोडावा. म्हणजे ह्याच मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात वसंतदादांच्या विचाराची सर्व लोक ही ताकदीनं ह्या महाविकास आघाडीच्या मागे राहतील. अजून खूप तुम्हाला पाहायचं आहे. रोज रोज नवीन नवीन लोक आपल्या ह्या बंडात सामील होणार आहेत. हा बंड माझा नाही, माझ्या स्वार्था नाहीचा नाही, हा तुमचा बंड आहे. मी माझ्यासाठी उभारलो नाही, मी तुम्हा सर्वांसाठी उभारलोय. आणि बंड हे सगळ्यांची सुरुवात आहे. आज बाळासाहेब